अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. संक्षिप्त श्रीमद् भागवत अध्याय 5वा, स्कंद 5. श्री गणेशाय नम. ओम नमो भगवते वासुदेवाय. प्रियव्रत होता नारदा समेत, त्यास करण्या कर्म प्रवृत्त. ब्रह्मदेव पातले शीघ्र प्रियव्रतास उपदेशाय. ऐकोन ब्रह्मदेवाचे वचन, बर्हिष्मती सवे करून लग्न. आग्निध्रादी पुत्र ऊर्जस्वती कन्यारत्न. शुक्र ऊर्जस्वतीस देवयानी झाली. अंती राजा प्रियव्रत सर्वसंग परित्यागी होत गमन केले वैकुंठाप्रत. नारदोपदिष्ट मार्गाने प्रियव्रताचा ज्येष्ठ सुत आग्निध्र जंबूद्वीपनाथ तपकरिता पुत्र प्राप्त्यर्थ त्याने वरिली पूर्वचित्ती. त्यांस झाले नाभीसह नऊ सूत. जंबूद्वीपाचे केले नऊ भाग. नऊ पुत्रांते दे सत्वर अप्सरालोकी पातला. नाभीची भार्या मेरुदेवी जाण तेने पुत्र प्राप्त्यर्थ केला यज्ञ. प्रकट झाले यज्ञ नारायण देती वरदान पुत्राचे. वाताशनी तपस्वी ब्रह्मचारी धर्म आचरुनी दावण्या हरी. अवतार घेई मेरुदेवीचे उदरी. शुद्ध सत्वमय ऋषभ जो इंद्रे कोपुनी न करता वृष्टी. ऋषभ सामर्थ्ये तृप्त झाली सृष्टी. भार्या ज्याची नामी जयंती भरत ज्यांचा ज्येष्ठ सुत. उपदेशिले पुत्रांते ऋषभदेवे म्हणे तपाचरणे वर्तावे. सेवा भक्तीने गुरुसी तोषवावे. तितिक्षावृत्ती ठेवावी. धरावी संत चरण मत्कथा करावी श्रवण. सद्गुण कीर्तनी असावे मग्न. निर्वैर असावे समष्टी. भरता देऊन राजभाग ऋषभ आचरता झाला योग. अष्टसिद्धी प्रकटल्या चांग परी अखंड चित्त ब्रह्मरूपी. ब्रह्मरूप ऋषभदेव न भोगी सिद्धींचे वैभव. हरिपदी ज्यांचा दृढ भाव ते न गणिती सिद्धींते. ऋषभदेव शिरून वनव्यांत आपला अवतार करी समाप्त. निवृत्त तृष्ण ते ऋषभ नमस्कार त्या ऋषभासी. ऋषभाचा भरत ज्येष्ठ सुत त्यासी झाले पाच सुत. करिता यज्ञ बहुत हृदयी हरी प्रगटला. राज्य अर्पून निजसुता हरिहर क्षेत्री झाला जाता. सूर्यनारायणाचा ध्याता कालक्रमी राजा भरत. भरत राजा साधकोत्तम करीत असता नित्यनेम. नदीतटा आली हरिण तिने सिंह गर्जना ऐकिली. होऊनी भयांक्रांत गर्भ प्रसवली पात्रांत. तात्काळ पावली पंचत्व शावक सांभाळिले भरताने. मन होते हरिणा चिंतित त्याकाळी पावलं पंचत्व. जन्म हरिणाचा झाला प्राप्त. पूर्व पुण्य आठवे त्या सांडून आप्त स्वजन करी ईश्वर चिंतन. नदीपात्रात शिरून प्राण सोडिला भरताने. तो पुढील जन्मी पाही अंगिरा गोत्रात उत्पन्न होई. शेता राखण करण्यालागी बंधुजनी ठेविले त्या. शूद्र राजा होता एक अनुष्ठान करी पुत्र प्राप्त्यर्थ. खडग घेऊन हातात मारण्या आला भरतासी. महामाया जगदंबिका प्रगटली तेव्हा श्री कामांबिका. परमहंस स्थिती जड भरता म्हणून रक्षिले श्रीहरीने. सिंधू सौवीर देशीचा नृपती नामे रहुगण होता ख्याती. राजदूतांनी पाहिले जडभरतासी जुंपिला पालखी वाहण्यासी. राजा उपरोधे बोले जडभरतासी कृश बहुतची झाला अससी. जडभरत बोले उत्तरेसी बोलोनी वृथा झालासी श्रमी. ऐकुनी ज्ञानयुक्त भाषण झाला चकित रहुगण. उत्तरोनी धरिले चरण म्हणे अपराध क्षमा करणे. जडभरत म्हणे रहुगणास विषयासक्त मन सायास तेची करिता हरिचिंतनास मुक्त करीतसी जीवासी. संतकृपा झाल्या वाचून हरिप्राप्ती नव्हे जाण. धन्य संत समागम हरिकृपेने प्राप्त होय. अवधूत रहुगण रायासी सांगोनी भवाटवीचे रूपकासी. पूर्ण बोध करविला त्यासी धन्य झाला रहुगण. श्री संत चरण रजोभिषेक हेची हरिकृपेची साधक सम्यक. तपतीर्थ यज्ञाधिक न त्या शक्य हरिकृपा. शुकदेव कथिती परीक्षितासी भरतवंश विस्तारेसी. भक्तियोग प्राप्ती झाली रायासी अंती सुयश राजा विराजे. सप्तद्वीप नवखंडे वर्णन शुक्राचार्य सांगती त्यांचे परिमाण 9000 योजने विस्तीर्ण ऐसी आहे ती नवखंडे. इलावृत खंडांत शंकर भगवान राहती पार्वती सही वर्तमान समाधी योगे करती चिंतन भगवान संकर्षण उपासती भद्राश्व खंडात भद्रश्रवा उपासी धर्ममय हयग्रीव ध्यायी नरसिंह रूपा हरिवर्षात प्रल्हाद राव केतुमाल वर्षामध्ये लक्ष्मी उपासी कामदेवाते मत्स्यावतार भगवंताचे मनु आराधी रम्यखंडकांत हिरण्यमय नामे खंडात अर्यमा उपासते कुर्मास आराधी यज्ञ वराहास भूमी उत्तर कुरुखंडात किंपुरुष खंडामध्ये हनुमान श्रीरामांचे करीतसे ध्यान भरतखंड धन्य धन्य भुक्तिमुक्ती लाभे येथे भरतखंडी जे जन्मले ते सुराधिका वंद्य झाले जे का हरिभक्ती तरंगले धन्य झाले नरैसे जम्बूद्वीप प्लक्षद्वीप शाल्मली द्वीप कुशद्वीप क्रौचद्वीप शाकद्वीप पुष्करद्वीप सातवे सप्तद्वीपांसी क्रमे वेष्टित अस्ति समुद्रही सात क्षार इक्षुरस सुराघृत क्षीर दधी शुद्ध असे. आता सांगो सूर्यवर्णन त्याची गती दक्षिण उत्तरायण सूर्याचा सारथी अरुण सप्तरथ वाहती रथासी सूर्याची भ्रमणाने होती संवत्सर ऋतुपक्ष आयने सूर्याचे अधिष्ठाने स्थिती जाना जगताची. चंद्र रवी तेजदायक गुरु पावसाचा कारक बुध दुष्काळाचा सूचक शनी मंगळ अमंगल जाना. ध्रुवस्थानचे वर्णन ज्योतिचक्र शिशुमार म्हणून आदी दैविक रूपात भगवान ग्रह नक्षत्र तारकांमध्ये सूर्यमंडलाखाली जाण राहूचे आहे स्थान विद्याधर सिद्ध चारण मग यक्ष राक्षस पिशाचादी अतल वितल सुतल तलातल महातल रसातल शेवटी असे पातळ ही विवरे भूमी खाली. पाताळाचे तळी अनंत त्यास संकर्षण म्हणतात. रुद्र 11 निर्माण करत करीती संहार विश्वाचा. कर्म करुणी जीववरीती उत्तम अधम गती पावती घडे घडे कर्मानुसारी गती कुणी नरकी कुणी स्वर्गी. जेथ नाही पाप पुण्य जेथ नसरे ज्ञानाज्ञान जेथे नुरे ध्यानाध्यान तेथे वसे श्रीहरी. इति श्री गुरुमाऊली विरचित संक्षिप्त श्रीमद् भागवत महापुराणे पंचमोध्याय श्री कृष्णार्पणमस्तु. एकूण श्लोक 246. श्री स्वामी समर्थ. अध्याय 6वा स्कंद 6. श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. हरीचे नाम धन्य न जाये इह लोक सांडून तारीतसे जीव अन्य गुणावगुण नच पाहे. कन्याकुब्ज नगरासी अजामिळ महाभ्रष्ट पापराशी अंतकाळी पाहता यमदूतासी पुत्रा नारायण हाक मारी. अंतकाळी नाम उच्चारित शब्द अजामिळ झाला शुद्ध पश्चातापे होऊनी दग्ध विरक्त झाला संसारी. विष्णुदूतांनी अजामिळासी विमानी बैसविले आदरीसी नेले वैकुंठ लोकासी. नाम महात्म्य अगाध हे. हरीची भक्ती हरीचे नाम हाची आहे मुख्य धर्म. नित्य नामी करिता नेम भवश्रम ज्ञेनती हरिदास. नामस्मरणी जया प्रीती त्यांना न पिडावे कदापि. जे का विमुख मुकुंदासी त्यांना आणावे यमसदनी. प्राचीन बर्हीचे पुत्र प्रचेतस त्यांचा पुत्र दक्ष प्रचेतस पठिता हंसयुक्त नामक स्तोत्र प्रकट झाला पुरुषोत्तम. प्रशंसा करुनी दक्षाची आज्ञा केली सृष्टीवृद्धीची. असिक्री नामक भार्या त्यासी सांगून या गुप्त झाले. दक्षास असिक्री पासून हर्यश्व शबलाश्व पुत्र झाले जाण. नारदाने भेटता त्या लागून निवृत्ती मार्ग उपदेशिला. हे कळता दक्षासी क्रोध आला बहुत्यासी. तेने शापिले नारदासी करी श्री भ्रमण सदा म्हणे. घातल्यावर ब्रह्मदेवाने समजूत दक्षाने उत्पन्न केल्या कन्या 60 त्यांची वंश परंपरा त्रैलोक्यात आज पसरली असे. त्वष्टा पुत्र विश्वरूप जाण देवगुरु झाला कारण बृहस्पतीचा केला अवमान. इंद्र असता सिंहासनस्थ गोविंद गाई अनसज्जन ज्यावरी अनुग्रह करती जाण त्यांचीच होई कल्याण तस्मात गुरु आश्रयावा. विश्वरूप इंद्रासी नारायण कवच उपदेशी तेने इंद्रा विजयी होसी विधी विधान सांगितले. इंद्रे कवचे धारण केले सकळ दैत्यांशी जिंकिले त्रैलोकींचे राज्य मिळविले. श्रेष्ठ पाठ कवचाचा विश्वरूपाची जननी मातुळ कुळ दैत्यखानी म्हणून देवासी चोरुनी हवीर भाग दे दैत्यांना. इंद्रास कळता भेद तया आला बहुक्रोध विश्वरूप शिरांचा केला छेद ब्रह्महत्या घडली तया.
त्वष्ट्राने केले दाक्षिणाग्नी हवन वृतासुर केला निर्माण देव भगवंता गेले शरण गिळता शस्त्रास्त्रे वृत्ताने. प्रगट होऊनी भगवान उपाय सांगती सुरा लागून दधीची ऋषीसी जाऊनी शरण अस्थी त्यांच्या मिळवाव्या. त्याचे करावे वज्र निर्माण इंद्रा घ्यावे शस्त्रे जाण जेणे वृतासुर नाशन इंद्र हस्ते घडेल हो. धन्य दधीची सत्पुरुष निजदेह दिदला सुकार्यार्थ विश्वकर्म्याने निर्मिता वज्रास्त्र इंद्रा आव्हानी वृतासुरा. योगमार्गी देहत्याग अथवा रणी मरणे चांग हे जाणवे परमभाग्य. वदे वृत्त स्वसेनेशी. दधीची ऋषीचेनी तपोबळे आणि श्रीहरींच्या कृपामेळे वज्राचे तेज असे आगळे. इंद्रासी म्हणे वृतासुर जिकडे हरी तिकडे विजय म्हणून माझा होईल पराजय माझे मनी वासना लय. हरिभक्तांचा होईन सेवक स्वकर्माने संसार चक्रात माझे मन असे भ्रमत श्रेष्ठ कीर्ती भगवत भक्त त्यांचे ठाई लागो हे. इंद्र आणि वृतासुर युद्ध करीती घनघोर नारायण वर्म स्मरे इंद्र तेने त्यांचे रक्षण झाले. शिर पडता भूमीवर आत्मज्योत निघाली प्रखर धन्य धन्य वृतासुर झाली मुक्ती भगवत स्वरूपी. वृतासुराचा वध करिता इंद्रा लागली ब्रह्महत्या ऋषी इंद्रा पाचारिता अश्वमेध करविला. यज्ञपुरुष नारायण त्यांच्या ध्याने केला यज्ञ ज्याचे नाम पतित पावन ब्रह्महत्या पापे गेले. वृतासुर दैत्य तमोगुणी काय कारणे हे हरीचे चरणी. ऐकुनी परीक्षित वाणी शुक वदती वृत्त पूर्वजन्म चित्रकेतू राजा भौम सांगे अंगिरास दुःखाचे कारण अंगिराने चरु सिद्ध करोन दिदला महाराणीस. राणीस यथाकाल पुत्र झाला सवती विखार देती बालकाला पुत्रशोक होता रायाला तेथे पातले दिव्य पुरुष म्हणे सांडी पुत्रशोक कवनाचा पुत्र कैचा जनक. सकल संबंध मिथ्या देख विवेकचित्ती धरी बापा चित्त दे भगवत चरणासी. इंद्रिय निग्रह जर करीसी पावसी संकर्षण देवासी वदले दुर्वास नारद. नारद झाला उपदेशित जप केला अंतकरणात संकर्षणाचे दर्शन होत धन्य झाला चित्रकेतू. वदले भगवान संकर्षण तुझ शुद्ध भक्ती दिली जाण माझे जयाला विस्मरण जन्म मरण तो पावे. विमानी बैसून भ्रमत असता शिव वामांगी गिरिजेस पाहता चित्रकेतू उपहास करिता शाप मिळे असुर योनीचा. हात जोडून चित्रकेतू म्हणत मी शापाचा स्वीकार करीत तुझ्या चरणी प्रणिपात शापानुग्रह मजस मानसे. असो मागील अनुसंधान कश्यप अदिती संतान कथिले त्वष्ट्रयादित्यान कथितो वंश दितीचा. कश्यपे दिला नेम पुंसवन इंद्र करे कपट शुश्रूषण यास्तव दितीचे पुत्र मरुद्गण पावले देवेंद्रामुळे एका पुंसवन व्रत विधान प्रारंभ मार्गशीर्ष प्रतिपदेपासून करोनी षडोपचार पूजन व्रतस्थ राहावे विष्णुप्रती. सांगता दिनी कार्तिक मासात चरू शिजवावा दुधात देऊनी 12 आहुती होमात शेष चरू द्यावा पत्नीशी. इति श्री गुरुमाऊली विरचित संक्षिप्त श्रीमद् भागवत महापुराणे षष्ठोऽध्याय. श्रीकृष्णार्पणमस्तु.
एकूण श्लोक 288. श्री स्वामी समर्थ.